नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. श्री रवींद्र हनुमंत गोरे यांना त्यांनी केलेल्या कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमानं दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात रवळगाव, तालुका कर्जत येथील श्री रवींद्र हनुमंत गोरे यांना ध्येय राज्यस्तरीय कृषी भूषण पुरस्कार जाहीर झाला. त्यांचे कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय कृषी भूषण पुरस्कार जाहीर झाला. सदर पुरस्कारांचं वितरण लवकरच अहिल्यानगर येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री रवींद्र हनुमंत गोरे यांना ध्येय राज्यस्तरीय कृषी भूषण पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.